जे शरीरात आपण पाणी घेत आहोत, जे पाणी आपण पित आहोत, ते पाणी जमिनीतून आपल्या शरीरात घेत असताना पूर्वीच्या काळामध्ये आडाचं पाणी असेल, विहिरीचं पाणी असेल किंवा वाहणारी जे नदी आहे, तलाव आहे, त्याचं पाणी आपण पित होतो. आणि ते पाणी पित असताना त्या पाण्यामार्फत वेगवेगळ्या प्रकारचे घटक जमिनीतून पाण्यात यायचे आणि पाण्यातून आपल्या शरीरात आल्यानंतर शरीरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या अवयवांची वाढ त्या पोषक घटकांमार्फत व्हायची. पण आता परिस्थिती पूर्ण सध्याच्या काळात भारतामध्ये बदललेली आहे. त्याचं कारण आहे जे फिल्टरचं पाणी आपण घेत आहोत, त्याचं कारण आहे की जे क्षार आहे पाण्यामध्ये त्यापासून आपल्या शरीरामध्ये किंवा किडनीमध्ये किडनी स्टोन असेल, ज्याला आपण मूतखडा म्हणतो, असे स्टोन तयार होतात. या कारणाने आपण त्या पाण्याला पूर्णपणे फिल्टर करून त्याच्यातले असलेले पोषक घटक हे सर्व काढून टाकून फक्त शुद्ध असलेलं पाणी आपण आपल्या शरीरात घेत आहोत. ज्या पाण्यामार्फत आपल्या शरीराला मिळणारे जे पोषक घटक जमिनीतून मिळायचे ते आता मिळत नाहीत. जपानसारख्या विकसित राष्ट्रामध्ये तेथील जे लोक असतात तर ते फिल्टरचं पाणी पित नाहीत. टेक्नॉलॉजीमध्ये जपान इतकं पुढं आहे, कितीतरी मशिनरीज तो तयार करतो, स्वतः मशिनरी तयार करून तो दुसऱ्या देशाला विकतो, पण तो फिल्टरचं पाणी पित नाही. जे वाहणारं नदीचं पाणी आहे किंवा जे पाणी विहिरीचं आहे, वाहणारं पाणी आहे, या प्रकारचं पाणी जपानचे लोक पित आहेत. पण आपल्या भारतामध्ये सर्रास फिल्टरचं पाणी जास्त प्रमाणात यूज होत आहे. पाण्यापासून आपल्याला जमिनीतून पूर्वीच्या काळामध्ये जे पोषक घटक होते ते सगळे घटक पाण्यामध्ये यायचे आणि पाण्यातून शरीरात येऊन शरीराची जे जे जी काही वाढ होत असते ते सगळे पोषक घटक पाण्यातून शरीराला मिळायचे. पण आता पूर्ण पाणी फिल्टर केल्याने काही अजून गावामध्ये विहिरीचं पाणी यूज करतात किंवा नळाचं जे पाणी कुठंतरी डॅम असेल त्या डॅमचं पाणी यूज करतात. जे पोषक घटक अजूनसुद्धा काही माणसांना मिळत आहेत. पण कुठेही आपण गेलो, एखाद्या पाहुण्याच्या घरला गेलो तर तिथं आपल्याला फिल्टरचं पाणी मिळालं नाही किंवा तांब्या भरून पूर्वीच्या काळामध्ये पाणी द्यायचे, ते पाणी पिल्यानंतर आता ते पाण्याची टेस्ट आपल्याला लक्षात येते आणि आपण थोडं पाणी पिऊन परत त्या पाहुण्यांना देतो. याचं कारण असं आहे की हा पाणी फिल्टरचा नाही. तर ॲक्च्युली बघायला गेलं तर जे शुद्ध पाणी आहे त्याला आपण अवॉइड करतो आणि जे चुकीचं पाणी आहे, जे फिल्टर पा केलेलं पाणी आहे, ज्याच्यामध्ये पोषक घटक अवेलेबल नाहीत, अशा प्रकारच्या पाण्याची आपण मागणी करतो. तर अशा प्रकारचे वेगवेगळे संस्कार आपल्याला होत आहेत, जे की निसर्गामार्फत जे मिळणाऱ्या नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्याला अवॉइड करून माणूस कृत्रिमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नामध्ये बदल करणं, पाण्यामध्ये बदल करणं, ज्यामुळं माणसाच्या शरीरावर त्याचा झपाट्याने परिणाम होत आहे आणि माणसाचं शरीर प्रत्येक वेळी वरच्यावर खराब होत चाललेलं आहे. याला कारणीभूत पण आपणच आहोत. त्यासाठी पाण्याबद्दल ही जी गोष्ट आहे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पूर्वी पाणी हे ग्रामीण भागामध्ये फिल्टरचा प्रकार नव्हताच. काही दिवसामध्ये, काही वर्षापासून हा प्रकार चालू झालेला आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं पाणी हे लोक पियाचे, त्यामुळं त्यांचं शरीर हे पूर्णपणे निरोगी असायचं आणि ते जास्त काळ टिकायचे. तर माणूस माणसाचा वय कमी का होत चाललेला आहे याच्याबद्दल थोडं विचार करण्याची गरज आहे. तर ही विचार करत असताना अशा गोष्टी सामोरे येत आहेत. एक नाही, अशा असंख्य प्रकारच्या गोष्टी आहेत जे की माणसाचं वय कमी करत चाललेलं आहेत. तर याचं सध्याच्या काळामध्ये विचार करणं, कारण पहिली प्रिऑरिटी आपल्या आरोग्याला द्यायचा आहे. पहिला जो काम असेल तो आरोग्याबद्दल असेल, कारण आरोग्य व्यवस्थित असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या असतील, याचं विचार करणं गरजेचं आहे.